नमस्कार मित्रांनो, देशातील शेतकऱ्यांनी खरीप 2016 पासून पीक विम्याचा 30,800 कोटींचा हप्ता भरला, पण विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना 1,50,000 कोटी रुपयांची भरपाई दिली. म्हणजे शेतकऱ्यांनी भरलेल्या प्रीमियमच्या तुलनेत 5 पट अधिक भरपाई दिल्याचा दावा सरकारने लोकसभेत एका प्रश्नाचे उत्तर देताना केले. पण या काळात राज्य सरकारचा अनुदान हिस्सा आणि केंद्र सरकारचा अनुदान हिस्सा किती दिला हे मात्र स्पष्ट केले नाही. हा आकडा जर दिला असता तर विमा कंपन्यांना किती नफा झाला असता हे उघड झाले असते. पुढे आपण या विषयावर सविस्तर माहिती पाहणार आहोत, पण त्याआधी मित्रांनो, आपण आपल्या Mahiti Nation चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल बटन दाबा, जेणेकरून आमचा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. तर मित्रांनो, लोकसभेत एका प्रश्नाला उत्तर देताना केंद्रीय कृषी मंत्रालयाने पीक विमा योजना सुरू झाल्यापासून आढावा मांडला. कृषी मंत्रालयाने आपल्या अहवालात म्हटले की खरीप हंगाम 2016 पासून पीक विमा योजनेत बदल करून राबविण्यात आली आणि तेव्हापासून पीक विमा योजनेत शेतकऱ्यांनी 30,800 कोटींचा विमा हप्ता म्हणजेच प्रीमियम भरला, पण शेतकऱ्यांना पीक नुकसानीपोटी 1,50,000 कोटींची पीक विमा भरपाई मिळाली. म्हणजे शेतकऱ्यांनी भरलेल्या प्रीमियमच्या तुलनेत 5 पट भरपाई मिळाली असा दावा सरकारने केला. हा दावा खरा आहे, पण अर्धवट खरा आहे, कारण सरकारने हा दावा करताना फक्त शेतकऱ्यांनी कंपन्यांना प्रीमियमच्या स्वरूपात किती रक्कम दिली याचा उल्लेख केलाय. मात्र राज्य सरकारने आणि खुद्द केंद्र सरकारने आपल्या हिस्साचा किती प्रीमियम दिला याची माहिती मात्र दिली नाही. तर मित्रांनो, इथे एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की शेतकरी जेव्हा आपल्या पिकाचा विमा काढत असतो तेव्हा तो प्रीमियम शेतकरी, केंद्र सरकार आणि राज्य सरकार असे तिघे मिळून भरत असतात. म्हणजेच इथे कृषी मंत्रालयाने फक्त शेतकऱ्यांनी किती पैसा विम्यासाठी भरले हे सांगितले आणि यातून शेतकऱ्यांना किती विमा भरपाई मिळाली म्हणजे शेतकऱ्यांचा किती फायदा झाला हे सरकारने स्पष्ट केले, पण विमा कंपन्यांना किती फायदा झाला हे मात्र स्पष्ट करू शकले नाही. सरकारने जर विमा कंपन्यांना राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने खरीप 2016 पासून ते रब्बी हंगाम 2023 पर्यंत किती प्रीमियम भरला याची माहिती जर दिली असती तर शेतकरी व राज्य सरकार आणि केंद्र सरकार या तिघांनी मिळून किती प्रीमियम कंपन्यांना दिला हे स्पष्ट झाले असते. कंपन्यांना एकूण मिळालेला प्रीमियम आणि त्यांनी शेतकऱ्यांना दिलेली विमा भरपाई याचा आकडा समजणे आवश्यक होते. आता यात शेतकऱ्यांना विमा भरपाई देऊन कंपन्यांचा नफा अधिक झाला की शेतकऱ्यांचा, या प्रश्नाचं उत्तर आता तुम्हीच द्यावं. धन्यवाद.